नमस्कार भावांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं काळीज, पैलवान अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा. आज वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या मैदानात पलताना दिसणार आहे? वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कोणासोबत आहे? वेगाचा शेवट सर्जाचा गट क्रमांक किती? या सर्व प्रश्नांची उत्तर आपण एकाच व्हिडिओत देणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात प्रथम घेतो कोणत्या मैदानात दिसेल. आज दोन मैदानं चालू आहेत. एक मोरगावला आदत मैदान चालू आहे, एक मैदान सातेवाडी पेडगावमध्ये दुसा बैल मैदान चालू आहे. तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार खात्रीशीरच सांगतो, आज आपला वेगाचा शेवट सर्जा मौजे सातेवाडी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. एक दुसरा एक बैल हे मैदान आहे. लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्ह वर सध्या चालू आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक एकाहत्तर, द्वितीय एकावन्न. जरी अशी बक्षिसं असली तरी ह्या मैदानात आपला वेगाचा शेवट सर्जा मौजे सातेवाडीला आज पळताना दिसणार आहे. आता दुसरा प्रश्न राहिला, मग पैरा कोणासोबत? तर दुसरा बैल मैदान आहे, त्यामुळे पैरा हा दुसरा आहे. तर मित्रांनो, पैऱ्याचं नाव आहे भारत. भारत आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी आज शंभर टक्के पलताना दिसेल. भारत मला वाटते नानांच्या नियोजनात मागे पळत होता, तोच हा भारत बहुतेक पळणार आहे. भारत आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी आज आपल्याला मौजे सातेवाडी मैदानामध्ये शंभर टक्के पलताना दिसेल. आज सर्जा आपल्याला दिसतोय सातेवाडी मैदानात. तर गट क्रमांक किती? सध्या गट एक उतरलेला आहे. गट क्रमांक एक थोड्या वेळातच सुटेल. तर गट क्रमांक किती? तर भावांनो, मी खात्रीशीरच सांगतो, गट क्रमांक असणार आहे तीस किंवा बत्तीस. तीस किंवा बत्तीस या दोनपैकी एका गटात शंभर टक्के पळेल, पण बहुतेक करून बत्तीस मध्ये सर्जा आणि भारतची गाडी पलताना दिसण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आज वेगाचा शेवट सर्जा आणि भारत या जोडीला आज मौजे सातेवाडी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.